panhala तालुक्यातील कोतोली इथल्या ग्रामदैवत श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात चुरशीनं लढती झाल्या. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान बंटी कुमार यांच्यात झालेल्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत हापकी डावावर पैलवान राक्षेनं बंटी कुमारला चितपट करून कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. राक्षेला बुलेट गाडी बक्षीस म्हणून देण्यात आली. बी भक्ती चॅनेलवरून यात्रेनिमित्त झालेले सर्व उपक्रम लाईव्ह दाखवण्यात आले. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतीतर्फे कुस्ती मैदान घेण्यात आलं. त्यामध्ये पुण्याचा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यानं हरियाणाचा पैलवान बंटी कुमार याला हप्ते डावावर चितपट करून प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. या कुस्तीसाठी महाराष्ट्र नागरी पतसंस्थेनं 1,51,000 रुपयांचं बक्षीस दिलं, तर उद्योजक सोपान पाटील यांनी बुलेट गाडी दिली. खचाखच भरलेल्या मैदानात पैलवान शिवराज राक्षे विजयी होताच कुस्ती शौकीनांनी एकच जल्लोष केला. दरम्यान महिला कुस्तीमध्ये पैलवान सोनाली मंडलिकनं उषा कुमारीवर विविध डाव टाकत बाजी मारली. माजी आमदार सत्यजित पाटील, गोकुळचे संचालक अजित नरके, महाराष्ट्र उद्योग समूहाचे नेते DG Patil, क्रीडाधिकारी अरुण पाटील, माजी सरपंच PM Patil, भाजपचे शिवाजीराव पाटील, सज्जन पाटील, विश्वास पाटील, बाबासाहेब साळोखे यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पुण्याचा पैलवान हनुमंतपुरी यानं इचलकरंजीच्या श्रीमंत भोसलेवर गुणांवर बाजी मारली. त्याला सुवर्णबली पतसंस्थेकडून 1 लाखाचं बक्षीस देण्यात आलं. तर शाहूपुरी तालमीचा पैलवान शशिकांत भोंगार्डे यानं गंगावेस तालमीच्या अमर पाटील याला घस्ता डावावर पराभूत करत विश्वास नागरी पतसंस्थेचं 75,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. भगतसिंग खोत, श्रावणी लवटे, सनी पाटील यांनी प्रतिस्पर्धी पैलवानांना चितपट करून कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली. दरम्यान मैदानामध्ये 150हून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या. प्रथम क्रमांकाची बुलेट गाडी उद्योजक सोपान पाटील यांच्या हस्ते पैलवान शिवराज राक्षे याला प्रदान करण्यात आली. यावेळी उपसरपंच अजित पाटील, सरदार पाटील, RS Patil, SD Patil, Santosh Suryavanshi यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान या यात्रेमध्ये झालेल्या सर्व कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण बी भक्ती चॅनेलवरून दाखवण्यात आलं. त्याचा शेकडो कुस्ती शौकीनांनी लाभ घेतला.